अंबरनाथ येथे धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृहाचे लोकार्पण झाले आहे. नाट्यगृहाचे लोकार्पण आणि उपस्थित मान्यवर. लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सिने अभिनेते अशोक सराफ यांच्या हस्ते या नाट्यगृहाचे लोकार्पण झाले. उपस्थित मान्यवर. या समारंभाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अशोक सराफ यांच्यासह महेश कोठारे, तसेच भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, अलका कुबल, उषा नाडकर्णी, संतोष जुवेकर आणि इतर अनेक सिनेकलाकार उपस्थित होते. नाट्य नाव या नाट्यगृहाला धर्मवीर आनंद दिघे यांचे नाव देण्यात आले आहे. स्थान हे नाट्यगृह अंबरनाथ शहराच्या पश्चिमेकडील सर्कस ग्राउंड परिसरात उभारण्यात आले आहे. निर्माणाचे श्रेय कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून हे भव्य नाट्यगृह साकारण्यात आले आहे. अंबरनाथकरांसाठी दिवाळीनिमित्त हे एक मोठे गिफ्ट असल्याचे म्हटले आहे. यापूर्वी या भागातील बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, विठ्ठलवाडी नागरिकांना नाटकांचे प्रयोग पाहण्यासाठी कल्याण डोंबिवली किंवा ठाण्याला जावे लागत होते. आता हे नाट्यगृह उभे राहिल्यामुळे अंबरनाथ शहरातच रंगभूमीवरील अनेक गाजलेल्या नाटकांचे प्रयोग होतील. लोकार्पणाच्या दिवशी सही रे सही या नाटकाचा प्रयोग आयोजित करण्यात आला. सुरुवातीला सलग पाच दिवस व्यावसायिक रंगभूमीवरील गाजलेल्या नाटकांचे प्रयोग या ठिकाणी होणार आहेत.
भूषण अशोक सराफ यांच्या हस्ते अंबरनाथ नगर परिषदेचे धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिर याचा उद्घाटन सोहळा इथे संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या बरोबरीनं अंबरनाथ नगर परिषदेचे धर्मवीर आनंद दिघे फीत कापून या ठिकाणी माननीय शिंदे साहेबांनी सगळ्या मान्यवरांसमवेत बटन दाबून या पडद्याचं अनावरण करावं.
ती कंपास पेटीच्या सहा इंची पट्टीने मोजता येणार नाही, ती अंतःकरणाने मोजावी लागेल. आणि ती उंची.